इंडियन दलित सेनेचे शहर अध्यक्षपदी युवराज मुलमाने यांची निवड. इंडियन दलित सेनेचे संस्थापक अध्यक्ष देविदास दुपारगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली युवराज मुलमाने यांची निवड सर्वानुमते व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. तसेच निवडीचे पत्र संस्थापक देवीदास दुपारगुडे यांच्या हस्ते दिले व त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देण्यात आले. यावेळी संस्थापक देवीदास दुपारगुडे, सल्लागार देवा सोनावणे, सल्लागार किसन नागणे, उपाध्यक्ष सौ रुक्मिणी नागणे, जिल्हा महिला उपाध्यक्ष छायाताई वाघमारे, शहर संघटक यशोदा सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख पत्रकार सुधीर डोळे, जिल्हा उपाध्यक्ष मनोज गजधाने, तालुका अध्यक्ष परमेश्वर भडकुंबे, पत्रकार गणेश भालेराव, राजेश सुरवसे, शहर संघटक सुशीला बैरुणगी, जिल्हा संघटक प्रमुख लक्ष्मी लोंढे, शहर सचिव मनीषा गायकवाड यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.